रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब सनातनी धर्मामध्ये पार्थिव आंतरसंस्कार करताना देह जाळला जाळला जातो काही काही ठिकाणी प्रथा खूप आहेत पण एका ग्रामपंचायतचा ढिसाळ काम कारभार आपल्याला आज बघायला मिळेल एक व्हिडिओ मी या क्लिपमध्ये टाकणार आहे एवढी खंतदायक आणि वेदनादायक व्हिडिओ आहे की त्याची चर्चा करणेच नाही ही गोष्ट आहे ग्रुप ग्रामपंचायत आत्ताची आजची दाबोलवाडी आदिवासी समाजाची एक स्त्री गिरिजी गणा वय वर्ष पासष्ट ते सत्तर असेल तिचा आज अल्पशा आधारानं मृत्यू झाला मृत्यूच्या वेळी वाडीतील कुटुंब आणि त्यांचे वाडीतील ग्रामस्थ ते अंत्यसंस्कार करण्यासाठी गेले आणि त्या स्मशानभूमीला पत्रेच नव्हते भर पावसात देह ठेवला गेला आदिवासी समाजातील काही तरुणांनी त्यांच्या नातेवाईकांनी स्वतः पत्रे आणले ते पत्रे त्या देहाच्या वरती हाताने पकडले गेले ही किती खंतदानाक आणि वेदनादायी गोष्ट आहे याची जाण नसलेले गुपगापाच्या आपटाचा ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायत सरपंच सदस्य उपसरपंच हे सगळ्याच्या सगळे जबाबदार आहेत त्याच्या जोडीला जबाबदार आहे पनवेल तालुक्यातील गट विकास अधिकारी आणि रायगड जिल्ह्याचे जे, जे सीईओ कार्यकारी अधिकारी त्यासाठी जबाबदार आहेत जर अशा गोष्टी आदिवासी समाजासोबत आणि इतर समाजासोबत होत असतील तर ही अधिवेशन चालू आहे ही नोंद घेण्यासारखी गोष्ट आहे माझी विनंती आहे प्रशासनाला की या सगळ्या भ्रष्टाचारी करप्टेड अधिकारी आणि सदस्यांविरुद्ध अधिवेशनात हा मुद्दा मांडला गेला पाहिजे या मुद्द्याची दखल घेतली पाहिजे आणि ह्या दखल घेऊन त्या अशा अशा गोष्टी जिथे जिथे घडत आहेत त्यांचे गुन्हे दाखवून दाखल करून त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे विनंती पुन्हा एकदा करतो की अशी गोष्ट होणे नाही हा धर्माचा अपमान केला जातोय हा त्या कुटुंबाचा अपमान केला जातोय ते कुटुंब आजच्या घडीला दुःख व्यक्त करेल का पत्रे धरत बसेल हाच माझा प्रश्न प्रशासनाला आहे